चला तर आज आपण केळाचे चिप्स तयार करून घेऊ का. कोणते आडवे केले तर कोणते उभे केले तर कोणते गोल केले तर हो का. तुम्हाला आवडतील तसं करा. एका भागाचे केळाचे दोन भाग करायचे छोट्या छोट्या आणि त्याचे असे आडवे उभे चिप्स करून घ्यायचे, आडवे गोल चिप्स करून घ्यायचे. हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoiमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण कच्च्या केळापासून चिप्स बनवून दाखवते. हो का, हे कच्चे केळे आहेत, मी सोलून घेतला एक केळा. जास्त वेळ सोलून ठेवू नका बरं, काळा पडते केळं. आता ह्याच्यामध्ये थोडं मीठ टाकायचं पाण्यामध्ये आणि थोडी तुरटी फिरवायची. अशी तुरटी फिरवायची, जास्त फिरवायची नाही तुरटी, पण जे केळ्याला चिकटपणा असतो, चिकट चिकट केळ्याचं दूध असतं ते सगळं निघते त्याचं. आता हो का, ह्याच्यामध्ये हे केळा असा भिजवून ठेवायचा. आणखीन केळे सोलून मी त्याच्यामध्ये भिजवून ठेवते आणि नंतर चिप्स करायचे. हो का, हे अशी किसणी असते, ह्या किसणीने नाही तर दुसऱ्या किसणीने पण चिप्स पातळ करा बरं, जास्त जाड करू नका. जाड केले तर ते मऊ राहते तर आणि मधून तळल्यानंतरसुद्धा ते मऊ पडते तर कुरकुरीत राहत नाही तर, म्हणून जास्त पातळ करायचे, जास्त जाड करायचे नाहीत. आता हे किसणी आहे, ह्याच्यामध्ये मी ना पूर्ण दोन तीन केळे सोलून ह्याच्यामध्ये भिजवते. भिजवून ह्याला आपल्याला पुसून घ्यायचं आहे कपड्याने, एखाद्या असं कपडा घ्यायचा कॉटनचा, त्याच्यावर केळे पुसायचे. केळे पुसल्यानंतर केळ्याला आपल्याला चिप्स ह्याच्यामधून काढायचे, किसणीमधून काढायचे, चिप्स तयार करायचे. आता ह्याच्यावर आपण केळे चांगले पुसून घेऊ आणि नंतर आपण किसणीने किसून घेऊ. आता हे किसणी आहे किसायची, ह्याच्याने किसायचं आहे मला. मी तुम्हाला अगोदर केळे सोलते, त्याच्यात भिजवून ठेवते, केळे पुसते आणि किसताना दाखवते. आता हे बघा, त्याच्यासाठी मसाला तयार केला. हे काळी मिरीचं पावडर आहे, हे काळं मीठ आहे, हे चाट मसाला आहे, हे हळद आहे आणि हे मिरची आहे. तुम्हाला फक्त हळदी मिरचीपासून आणि मिठापासून बी करायचं असलं तर करू शकता. हे चा चाट मसाला आणि काळी मिऱ्या नाही टाकल्या तरी चालत्यात. हे सगळं मिक्स करायचं आता आपल्याला, असं मिक्स करून घ्यायचं आणि चिप्स तळ सगळे तळायचे झाल्यानंतर त्याच्यावर हे टाकायचे, अगोदर टाकायचं नाही. आता हे काही सगळं मिक्स करून घेतलं मी. चटपटीत लागण्यासाठी आपल्याला हे सगळं टाकायचे. नुसती हळद, मीठ आणि मिरची टाकली तरीसुद्धा चालती बरं. तुमच्याकडे चाट मसाला मसाला नसला, आवडत नसलं तरी तसं पण केलं तर जमतंय. आता आपल्याला काही केळे ना तुरटीच्या पाण्यात आणि मिठात भिजवलेत बरं का, किंचितच टाकायचं. आता आपल्याला हे केळ्यावर केळे तळताना टाकायसाठी मिश्रण तयार करायचे. आता हे पाणी घेतलं आहे मी थोडं, त्याच्यामध्ये मीठ टाकायचं, आपल्याला लागेल तसं मीठ टाकायचं आणि थोडी हळद टाकायची. हो का. आता हे सगळं हलवून घ्यायचं चांगलं, असं मिक्स करून घ्यायचं चांगलं. आणि एका चमच्याने तळताना थोडं थोडं टाकायचं, हे अंगावर येईल असं टाकायचं नाही, हाताने पण टाकायचं नाही. हाताने टाकलं तर ते हाता हातावर पाणी उडून येईल. आता हो का, हे चांगले धुवून घ्यायचे केळे, असे लाल पडायलेत बघा केळे, ह्याच्यामध्ये चांगले धुवून घ्यायचे आणि पुसून घ्यायचे ह्याच्याने. हो का, असं कपड्याने चांगलं पुसून घ्यायचं.
आणि पुसून घेतल्यानंतर त्याला थोडे एक दोन दोन केळेच किसायचे, जास्त केळे किसायचे नाहीत. किसले केळे जास्त केळे किसले की काळे पडतात बरं ते. आता बरोबर पकडो. आता हे बघा, हे किसनी आहे, ह्या किसनीने ना आपण पातळ पातळ करायचे हो का असे. जास्त पातळ पण करू नका, जास्त जाड पण करू नका. तुम्हाला उभे करायचे असले तर हो का, हो का असे हे केळे छोटे आहेत ना, ह्याचे चिप्स छोटे पडतात. आता तुम्हाला उभे करायचे असले तर हो का ह्याचे असे तुकडे करायचे, हो का असे तुकडे करायचे. आणि हे बघा उभे चिप्स असे किसायचे, उभे पण किसले जाते आणि आडवे पण किसले जाते. हो का आता हे उभे पण किसले तर आडवे पण किसले ह्याच्यामध्ये. हो का हे उभे पण होत असते तर आडवे पण होत असते, तर आपली आपली आवड आहे कशी कशाचे करायचे तसे करायचे. आता हो का हे असे किसून दाखवते मी तुम्हाला. आता इकडं तेल गरम ठेवलं आहे मी आणि थोडे थोडेच किसायचे, जास्त किसून एकदम ठेवायचे नाही का तर ते काळे पडतात परत मग. आता हो का हे किसले ना मी एक, आता एवढंच तळून घ्यायचं, पण पसरून तळायचं बरं का त्याला, परत पस तळताना खूप पसरून तळायचं. हे ह्याच्यामध्ये टाकते मी का तर काळा पडणार आहे ती, राहते वरी राहते ते. आता बघा आपण हे ना तेल गरम केलं आहे. आता तेल गरम झालं आहे का बघण्यासाठी आपण असं चिप्स टाकायचा एक. आणखीन तेल गरम झालेलं नाही. आता तेल गरम होतं आहे, तेल गरम झालं की आता आपण ना बघा हे चिप्स काढून घेण्यासाठी सा काहीतरी घ्यावं लागेल ना आपल्याला, भोगुना साहित्य काहीतरी. हो का तेल चांगले चिप्स गरम झालेलं आहे. आता अशी चाळण ठेवते ह्याच्यामध्ये. हे बघा अशी छोटीशी चाळण ठेवायची, ठेवायची आता आपल्याला. आणि हे चिप्स चांगले तळल्यावर काढून घ्यायचे. तर त्याच्यासाठी ना आता काय करायचं आपल्याला, हे चिप्स थोडे थोडे ह्याच्यामध्ये टाकायचे असे. हे बघा चिप्स चांगला फिरायला, तळायला चांगले झाले तर, आणि तेल कडक झाले, तेल चांगलं कडकच करावं लागते. हे बघा तुम्ही असे विकरून टाकले तरी जाते होते तर, पण शक्यता ते चिटकून राहते तर, म्हणून असं एक एक टाकावं लागते. जास्त चिटकून राहिले तर ते चांगले लागत नाही तर. आता हो का आणि ह्या कढईमध्ये सगळे बसले जातात माझे. मी तो झारे देऊन चमचे छोटे. आता हे बघा हे मी चांगले तळून घ्यायले. झारणं घेते, मला हलवायला झारणं घेतलेलं नाही आहे माझ्याकडं.
आता हे झारण्याने मी चांगले हलवून घेते एकदा. हो का, हलवून घ्यायचे आणि चांगले तळायचे बरं का. आणि तुम्हाला ह्याला जर अगोदर मीठ लावायचं असलं तळायच्या अगोदर तर ते पण जमतंय बरं. मीठ लावलं तर ते पण छान लागतं, तर कुरकुरीत होते मीठ लावल्यानंतर त्याला. आता हे बघा, हे तळायला आहे ना, तर ह्याच्यामध्ये काय करायचं आपल्याला, हे हळदीचं आणि मिठाचं पाणी थोडं थोडं टाकायचं, असं हलवून टाकायचं. हे बघा, हळदीचं आणि मिठाचं पाणी थोडं थोडं टाकायचं म्हणजे त्याला कलर चांगला येतो. हो का, अंगावर येते बरं उडून ते. हो का, कसं वाजायला बघा. गॅस बारीक करायचा आणि पाणी टाकायचं. एका वेळेस अंगावर येण्याची भीती वाटते. हो का, असं तळून घ्यायचं. पण त्याला अगोदर तुम्ही मिठाच्या आणि ह्याच्या पाण्यामध्ये टाका बरं का, तुरटीच्या पाण्यामध्ये टाका, चांगले होते ते. हो का, जास्त पाणी टाकायचं नाही, जास्त पाणी टाकलं तर ते अंगावर येण्याची भीती असते. हो का, हे माझे थोडे टाकण्यात बराबर नाही आले ना, ते हो का चिटकले, चिटकल्याले निघते तर, पण ते नाही चिटकल्याले निघाले तर मऊ पडते बरं का परत मग. आता चांगले तळू द्यायचे. हो काय, असे चिटकले की निघत नाहीत, निघा नाही निघाले की मऊ पडते ते. हो का, आणि पाणी पण जास्त टाकायचं नाही हळदीचं. हळदीचं पाणी जास्त टाकलं तर एखाद्या वेळेस वरी आग पण धरती तेलाला. चांगले तळायचे बघा, क्रिस्पी तळायचे एकदम. क्रिस्पी तळले तरच ते कुरकुरीत लागतात, नाहीतर लागत नाही बघा. जेव्हा हे झाग एक वरी फेसायचा कमी होईल तेव्हा समजायचं की आपलं हे चिप्स तळलेत म्हणून बरं का. आता बघा आणखीन ह्याला हे व्हायलंय ना, वाजायले ना तुटतूट, तर ते तळलेले नाही आहेत आणखीनसुद्धा. ह्याला उशीर लागतंय तळायला आणि बारीक गॅस करून तळायचं असते, हे मोठा गॅस करून तळायचं नसते. मोठा गॅस करून तळलं की ते कुरकुरीत होत नाहीत बरं परत मग. आता हे काही तळायला मी थोडा उशीर आहे ह्याला आणखीन तळायला. हो का, आवाज यायला ना. आपल्याला टाकायचं असलं वरून हळदीचं पाणी टाकायचं, नाही टाकायचं असलं तरी ते पण फ्रेश होते, बिना हळदीच्या पाण्याचे सुद्धा चांगले होते. का तर आपल्याला मसाला मिक्स करायचं केला आहे ना आपण त्याच्यामध्ये टाकायला. आता हे चांगले तळू देते आणि काढते मी परत. आणखीन पण थोडा उशीर आहे ह्याला तळायला. आता हे का छान तळले. आता ह्याच्यामध्ये काढते ती तळालेली आणि नंतर आणखीन चिप्स करून आणखीन ते टाकून तुम्हाला हे दोन चिप्सला मी मसाला लावलेला दाखवते.
पाणी टाकलेलं आहे ना ते हळदीचं, ते पाणी वाजायला मध्ये तेलामध्ये. ते खूप साव सावधानतेने टाकावं लागतं पाणी, सावधगिरीने टाकावं लागतं. पाणी जर आपण जोराने टाकलं तर आपल्या अंगावर उडून येते, म्हणून पाणी थोडं थोडं टाकायचं, हळदीचं पाणी जास्त टाकायचं नाही. आणि पूर्ण चिप्स काढून घ्यायचे, त्याच्यामध्ये चिप्स ठेवायचे नाही. चिप्स जर ठेवले तर हे एखादं आधीचे कच म्हणजे आधीचं जळलं आणि परत नंतर टाकलेले कच्चे राहतात. म्हणून हो का असे चिप्स पूर्ण काढून घ्यायचे, चिप्स त्याच्यामध्ये ठेवायचे नाही. हो का हे असे चाळण चाळणमध्ये काढून घ्यायचे. आणखीन मी दोन तीन केळ्याचे चिप्स करते आणि त्याला मसाला लावलेला तुम्हाला दाखवते. आता हे बघा, हे चिप्स तयार केलेत आपण. आता अगोदर साधे तळले होते ना, क्रिस्पी आणि छान होण्यासाठी तुम्ही ह्याला मीठ पण लावू शकता. हो का, असं वरून मीठ लावायचं. मीठ लावलं की चिप्स पण वेगळे वेगळे होते तर, पण मीठ लावल्यानंतर जास्त वेळ ठेवायचं नाही त्याला, त्याला लगे लगे तळून घ्यायचं आहे बरं का आपल्याला. आता ह्याच्यामध्ये ना आपल्याला एक एक टाकायचे असे, हो का, असं टाकायचं एक एक, जास्त चिप्स टाकायचे नाहीत. एक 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 नाही टाकले आणि जास्त एकदम सब बरोबर टाकले की त्याला एकाला एक चिटकलेले असते. आता हो काही चिटकू द्यायचे नाहीत एकाला एक, हो का, असे टाकायचे. एकाला एक चिटकलेले टाकले की कसं असतं, कच्च्या केळ्याला दूध असते ना, आतून धुतलेलं असतं वरून तरीसुद्धा आतून त्याला दूध असते. ते काय होतं, चिकटपणा असते ना त्याला, के चिप्स चिकट चिटकलेले असते, मग ते तळले जात नाही चिटकलेले चिप्स. हो का, असे तळायचे. हे असे टाकायचे. जास्त चिटकलेले टाकले की एकूण एकाला चिटकलेले राहते, ते निघत नाहीत. इतर वस्तू वस्तू कसं होती तळताना शंकरपाळे ते चिटकलेले निघते, हे निघत नाहीत. परत ते काय होते, त्याला चिटकलेले राहिले ना, हो का, असं काढायचं आणि टाकायचं. चिटकलेले राहिले की ते चांगले तळत नाहीत. आणि जास्त गॅस मोठा पण करायचा नाही, जास्त लहान पण करायचं नाही. मीडियम फ्लेम मीडियम फ्लेमवर हे चांगले तळून घ्यायचेत आपल्याला. हो का, ह्याला चिटकलेले राहिले बघा, माझ्या हाताने सुटले ना, हो का. आणि माझी कढई मोठी आहे, ह्याच्यामध्ये भरपूर बसते. तुम्ही जितकं कढई लहान घेत घेल घ्याल त्याच्यात थोडे थोडे करून तळावे लागते, तर जास्त टाकून जमत नाही बरं ह्याला. आता माझी कढई मोठी आहे, तेल पण भरपूर आहे, म्हणून मी काय केलं आहे, जास्त टाकले ह्याच्यामध्ये. आता हे का हे असे तळायचे आणि थोडे चांगले तळत आले की हे केलेलं पाणी आहे ना ते थोडं टाकायचं, जास्त टाकायचं नाही. अंगावर येते बरं उडून ते पाणी. हो का, असे टाकून गॅस मोठा करायचा आहे एखाद वेळेस थोडासा, का तर ते तेल पिते, जास्त पण लहान ठेवला तर गॅस. आता ह्याला चांगलं तळू द्यायचं.
असे पण हलवले तर चालते, तळते तसे तसे हलवायचे त्याला. जास्त जाड करायचे नाही, जास्त जाड केले की ते मऊ राहते. तळात आल्यानंतर त्याच्यात थोडे हळदीचं पाणी, का हे केलेलं पाणी आहे ना, हे काही थोडं टाकायचं, असं जास्त नाही टाकायचं, नाही का असं टाकायचं. असं पाणी टाकलं की असं हे करतं, अंगावर यायची भीती असते म्हणून असं हलवायचं पाणी टाकल्यानंतर. ह्या झाऱ्याने हळूहळू हलवायचं. ते हळदीचं पाणी टाकलं का की हे मस्त कलर बदलतं ह्याचा आणि कलर छान होतो, फ्रेश कलर येतो त्याला हळदीचं पाणी टाकलं की. आता हे का आणि क्रिस्पी तळायचे, मऊ तळले आणि डब्यात भरून ठेवले तर ते काय होते, त्या डब्यात भरून ठेवले की आपल्याला मऊ लागते ते सगळे चिप्स. एक चिप्स जर त्याच्यामध्ये मऊ असला तर सगळे चिप्स मऊ पडतात, म्हणून चिप्स मऊ राहू द्यायचा नाही. आता हो काय किती क्रिस्पी झाला आहे हो का, तोडलं तर तुकडा हो का, हो का किती क्रिस्पी झाला आहे आणि छान झाला आहे. चांगलं तळून घ्यायचं. तळायला थोडा उशीर लागते, जास्त लवकर तळलं जात नाही. काय एकाला चिटकून बसलं इतकं टाकल्यानंतर सुद्धा म्हणून. आता हे चांगले असे क्रिस्पी तळायचे आणि नंतर ह्याला मसाला लावायचा आहे. आता मी एक दोन बॅचेस तळून घेते आणि त्याला नंतर मसाला लावताना तुम्हाला दाखवते. आता हे बघा, हे चिप्स तळून तयार झालेले आहेत. आपण ह्याच्यावर ना मीठ आणि मसाला टाकू. हो का, असा मीठ मसाला टाकायचा, असे मिक्स करायचे आणि खायला सर्व करायचं. हो का. माझे जर ही केळ्यापासून तयार केलेले चिप्स तुम्हाला आवडले असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझे हे केळ्यापासून तयार केलेले चिप्स कसे वाटले. हे हवाबंद डब्यात भरून ठेवायचे बरं का, कुरकुरीत होते. आणखीन पण मी तळायले होता, आणखीन पण तळायला ठेवलेले होता. आवडले असले तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझे हे चिप्स कसे वाटले आणि तुम्ही कुठून पाहता ते पण मला कमेंटमध्ये सांगा बरं का. धन्यवाद.